नमस्कार, आज आपण पाहूया आषाढी पौर्णिमा विशेष तांदळाची खीर कशी बनवायची. ही खीर कढईमध्ये न बनवता कुकरची एकच शिट्टी करून फक्त दहा मिनिटात बनवणार आहेत. यामध्ये ही एकच पेस्ट वापरायची म्हणजे खीर मस्त रबडीसारखी दाटसर बनते आणि चवीलाही खूप स्वादिष्ट बनते. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथं मी पाऊण वाटी इतके हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे इंद्रायणी तांदूळ नसेल तर तुम्ही कुठलाही बासमती सोडून तांदूळ घेऊ शकतात. आता हा तांदूळ मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यांनी धुवून घेते. इथं हा तांदूळ धुवून झालेला आहे. आता यातला साधारण एक ते दीड चमचा इतका तांदूळ मी एका वाटीत काढून घेते आहे. आता उरलेला जो तांदूळ आहे तो आपण कुकरला लावूया. तर त्याआधी मी कुकरमध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ मोजलेला होता त्याच वाटीने दीड वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकं दूध टाकून घेतलेलं आहे. आता यात धुतलेला तांदूळही टाकून घेते. या खीरसाठी एकाच वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे, म्हणजे खीर ही मस्त चविष्ट बनून तयार होते. यात मी आता एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे आणि आता याला एक उकळ येऊ देते. उकळ आल्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला कुकरचं झाकण लावून साधारण दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता दोन शिट्ट्या होतात तोपर्यंत एका वाटीत आपण काढलेल्या तांदूळमध्ये तांदूळ बुडेल इतकं मी दूध टाकून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनटं आपण साईडला ठेवूया. त्याचबरोबर इथं मी एका वाटीत दहा ते बारा इतके बदाम घेतलेले आहेत आणि त्यात गरम पाणी टाकून घेते आहे. गरम पाणी टाकल्यामुळे हे बदाम ल लवकर भिजले जातात आणि याच्यावरची जी स्किन आहे ती इझिली निघते. इथं दहा मिनटं झालेले आहेत. तर आता मी दुधात भिजलेला तांदूळ हा टाकून घेते आहे आणि त्याचबरोबर हे जे भिजलेले बदाम ठेवलेले होते आपण यांची वरची स्किन काढून घेते आहे. याचबरोबर मी अजून खीरच्या रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच बघा. तर इथं हे सर्व बदामांची स्किन काढून झालेली आहे. आता हे बदामसुद्धा आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि याची जाडसर पेस्ट बनवून घेऊया. तर इथं ही जाडसर पेस्ट बनवून तयार झालेली आहे, बघू शकतात.
अगदी रवाळ अशी ही पेस्ट बनून तयार झालेली आहे. आता आपण हिला साईडला ठेवूया आणि इकडे आता आपले कुकर ही गार झालेला आहे. याचे साधारण दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या मी. आता झाकण उघडून बघितल्यानंतर बघू शकतात तांदूळ हा छान शिजलेला आहे, अ-, अलगद बोटाने दाबला जातोय. आता मी ह्या तांदूळला एका रईने घोटून घेते, म्हणजे तांदूळची जी खीर आहे ती व्यवस्थित, अ, रबडीसारखी बनून तयार होण्यासाठी. भात हा जर व्यवस्थित घोटला गेला नाही तर, अ, दूध आणि भात हे सेपरेट सेपरेट राहतं आणि, अ, दूध भात खाल्ल्याचं फील येतं. त्यासाठी इथं आपल्याला हा भात व्यवस्थित घोटून घ्यायचा आहे. तर इथं व्यवस्थित घोटून झाल्यानंतर यात आता मी अर्धा लिटर इतकं दूध टाकून घेते आहे आणि गॅस सुरू करून घेते आहे. दुधामध्ये हा भात व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मिक्सरमधून काढलेली जी पेस्ट आहे ती सुद्धा यात टाकून घ्यायची आहे, कारण की, अ, सुरुवातीला जर ही पेस्ट टाकली तर तांदूळ, अ, जो तांदूळ आहे तो व्यवस्थित दुधामध्ये शिजेल आणि मस्त एक रबडीसारखी ही खीर बनून तयार होईल. त्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला ही मिक्सरमधून काढलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता तिथं हा हे आत्ता भरपूर पातळ दिसतंय, पण सात आठ मिनटं आपण याला व्यवस्थित उकळून घेतलं तर हे अगदी रबडीसारखी बनून तयार होईल. तर बघा पाच सात मिनिटानंतर ही घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्या स्टेजला आल्यानंतर एक वाटी इतकी साखर टाकून घेते आहे. आपण ज्या वाटीने तांदूळ मोजला होता त्याच वाटीने इथं साखर टाकून घेतलेली आहे. आता ह्या खिरीची चव वाढवण्यासाठी यात मी वेलची पूडसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथं ड्रायफ्रूट्स कापलेले सुद्धा टाकून घेते आहे आणि मिक्स करून घेते. अतिशय सुंदर आणि कमी वेळेत ही खीर बनवून तयार होते, चवीला भन्नाट लागते. मेन म्हणजे या खिरीला मिक्सरमधून काढलेल्या पेस्टमुळे अतिशय, अ, दाटसरपणा येतो. तांदूळमध्ये टार्च असल्यामुळे ह्या खिरीला दाटसरपणा येतो आणि अजिबात दूध आटवण्याची गरज भासत नाही आणि दुधामध्ये फॅट्स असल्यामुळे खीर अतिशय चविष्ट बनून तयार होते. तर बघा अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपली ही मस्त रबडीसारखी खीर बनून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि एकदा आपण दहा मिनिटांसाठी कुकरचं झाकण लावून घेऊया, म्हणजे भात आणि, अ, दूध जे आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स होईल, एक जीव होईल त्यासाठी. तर कुकर इथं गार झालेला आहे आणि बघू शकतात अतिशय सुंदर आणि अगदी रबडीसारखी दाटसर आपली ही खीर बनून तयार झालेली आहे. तर लगेच हिला गरमागरम एका बाउलमध्ये काढून घेते. अतिशय सोप्या पद्धतीने ही या खीरची रेसिपी सांगितलेली आहे. यावर मी आता काही ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतात. तर कशी वाटली ही दहा मिनिटात बनणारी तांदळाची खीर हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली पटकन लाईक करा. अजून मेन कोर्सच्या रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत त्या.